मला मालकीनबाईने आवाज दिला आणि तिच्या रूममधून तेलाची बॉटल आणायला सांगितली. मालकीनबाई ह्या गाऊनवर होत्या आणि त्यांनी मला त्यांच्या पायाची मालिश करायला सांगितली. त्यांनी असं सांगितल्यावर मी थोडा विचारात पडलो. मी काही वेळापर्यंत त्यांच्याचकडे पाहत राहिलो. तेव्हा मालकीनबाई मला म्हणाली, अरे तू करू शकतोस, कारण 4-5 दिवसांपासून मी तुला पाहत आहे की तू खूप मेहनतीने काम करत आहेस. मग जेव्हा मी हळूहळू मालकीनबाईच्या पायाची मालिश करू लागलो तेव्हा त्यांना फार छान वाटत होते. मग अचानक माझ्या हाताचा स्पर्श त्यांच्या त्या ठिकाणी झाला आणि मी थांबलो. मग ती मला म्हणाली, खूप छान करतोस हे, असंच करत राहा आणि रूमच्या लाईट बंद कर आणि इकडे ये. माझे नाव अजय. मी एका खेडेगावातील अशिक्षित मुलगा होतो. माझे वय 25 वर्ष इतके होते. मी अजूनही कुवारा होतो. आमच्याकडे वडिलोपार्जित 1 एकरच शेती होती. इतक्या कमी शेतीमधून माझ्याने घरच्यांचे उदरनिर्वाह बी होत नव्हते. शेतीतून मला 4-5 महिन्यात 7-8 हजार रुपयाचंच उत्पन्न यायचं आणि त्यातून शेतकऱ्याला मालाला भावच मिळत नसे, म्हणून मी अतिशय वैतागलो होतो. मग एक दिवस माझ्या लक्षात आले की आपल्या गावातली 2-3 पोरं शहरात काम करतात. त्यापैकी एक पोरगा हा गावी आला होता. त्याने मला सांगितलं, गावात राहण्यात आणि शेतात काम करण्यात काहीही फायदा नाही. शहरात जाऊन आपल्यासारख्या कमी शिकलेल्या मुलांना हाऊसकीपिंगचा जॉब त्या ठिकाणी लवकर मिळतो आणि त्यातूनही आपण 15 ते 16 हजार रुपये आरामात कमवू शकतो. माझी पूर्ण आयुष्याची व्यथा आणि घरची परिस्थिती मी त्या मुलाला सांगितली. त्याने लागलीच माझी ID व फोटो घेतले. मग तो मला म्हणाला, अजय, मी तुझा फॉर्म त्या ठिकाणी जाऊन भरतो, पण तुला फोन आल्यावर त्वरित शहराला यावं लागेल. मी त्याला म्हणालो, ठीक आहे, मी लगेच इथून निघेल आणि कामावर रुजू होईल. मग त्या मुलाने त्याच्या पद्धतीने शहरात माझा फॉर्म भरला आणि लागलीच एका आठवड्यात मला शहरातून फोनही आला. आई वडिलांना समजवून मी फटक्यात तयारी केली आणि सकाळच्या बसने शहरासाठी निघालो. मी शरीराने अगदी भक्कम असल्यामुळे त्यांनी लागलीच माझे सिलेक्शनही केले. मग एका आलिशान घराजवळ येऊन मला त्यांनी सोडले. त्या घराच्या मालकाला अगोदरच त्यांनी फोन करून माझ्याबद्दल सांगितले होते. मग मला सांगण्यात आले की या अगोदर जो मुलगा या ठिकाणी होता त्याला काही घरच्या समस्या असल्या कारणाने तो गावी गेला आहे. त्याच्या जागेवर मला ठेवण्यात आले होते. मी घराच्या दाराची बेल वाजवली आणि 10 मिनिटांनंतर एका सुंदरशा बाईने दार उघडविला. ती बाई वयाने 30-31 वर्षाची वाटत होती, पण तिच्या शरीराच्या मेंटेनन्समुळे आणि सुंदरतेमुळे ती अधिकच निरखून दिसत होती. काय तिचे ते डोळे, गुलाबी गाल आणि पिंक कलरचे ओठ, म्हणून ती फक्त 24-25 वर्षाची वाटत होती. तेव्हा ती बाई मला म्हणाली, कोण पाहिजे तुला? मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम, तुमच्या घरी कंपनीने मला हाऊसकीपिंगसाठी पाठवले आहे. त्या बाईने अगदी आदराने मला घरात बोलावले आणि माझे नाव विचारले. मी माझे नाव त्यांना अजय सांगितले. मग 15 मिनिटात मला घरात काय काय कामं करायची आहेत ते तिने मला व्यवस्थितपणे समजवले. मी पण अगदी इमानदारीने 2-3 दिवसापासून त्या बाईला एक शब्दही न बोलू देता सर्व काम व्यवस्थितपणे करू लागलो होतो. ती बाई माझ्यावर अगदी खुश होती. त्या बाईला कुठेही रात्रीला पार्टीला जायचं असेल तरी ती माझ्या भरोशावरच घर सोडून जायची. त्या बाईने शिकवल्याप्रमाणे मी आता स्वयंपाक करणे आणि चहा बनवणेही शिकलो होतो. आता माझ्या मालकीनबाईला मी किचनमध्येही प्रवेश करू देत नव्हतो, म्हणून ती प्रेमाने मला अजू म्हणू लागली. मग एके दिवशी जेव्हा मी किचनमध्ये स्वयंपाक करत होतो त्याच वेळेस मालकीनबाई ही किचनमध्ये येऊन मला म्हणाल्या, अजू, स्वयंपाक करतोस आहे तू, पण तू आल्यामुळे माझी सर्व कामं बंद झाली. मला कोणतीही गोष्ट तू करू देत नाहीस. तेव्हा मी मालकीनबाईला म्हणालो, तुम्ही फक्त आराम करत जा आणि तुम्हाला जे काही हवं असेल ना त्याची फक्त मला ऑर्डर देत जा. एके दिवशी संध्याकाळी मालकीनबाईने आवाज देऊन मला कॉफी करायला सांगितली. तिला बाहेर कुठेतरी पार्टीत जायचे होते. मी लवकरात लवकर कॉफी केली आणि तिला देण्यासाठी तिच्या बेडरूमजवळ आलो. तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण मालकीनबाई या आपल्या अंगावरच्या गाऊन उतरवून साडी घालत होत्या. त्या जेवढ्या बाहेरून सुंदर दिसत होत्या ना, तेवढ्याच आतूनही सुंदर दिसत होत्या. त्यांना पाहून माझं डोकंच चक्रावलं. मग मी भिंतीच्या आडोशाला उभा राहून मालकीनबाईलाच पाहू लागलो.
मग जेव्हा मालकीन बाईची पूर्ण तयारी झाली त्याच वेळेस मी तिला म्हणालो, मॅडम, तुमच्यासाठी मी कॉफी आणली आहे. आणि तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. मी कॉफी कप टेबलवर ठेवून दार उघडवण्यासाठी आलो. तेव्हाच दारावर माझ्या मालकीनबाईपेक्षाही सुंदर आणि गोरीपान बाई उभी होती. ज्याप्रमाणे दूध जसे पांढरे शुभ्र असते त्याचप्रमाणे ती चमकत होती. मग मी त्या बाईला म्हणालो, कोण हवं आहे तुम्हाला? त्यावर ती बाई मला म्हणाली, तुम नए आए हो शायद यहाँ काम करने के लिए, इसलिए तुम्हें मुझे पहचान नहीं पा रहे हो. तुम्हारी मॅडम तयार हो गई है क्या? तेव्हा त्या बाईला मी घरात बोलवले. आप अंदर आ जाओ, मैं अभी मॅम साहब को बुलाता हूँ. मी मालकीन बाईला बोलवायला जात असतानाही त्या बाईकडेच पाहत होतो. शहरात किती सुंदर सुंदर बायका असतात ना, याचाच विचार मी करत होतो. आणि मी जसं मालकीनबाईला त्या बाईबद्दल सांगितले, काही क्षणातच माझ्या मालकीनबाई ही रूममधून बाहेर आल्या आणि मला म्हणाल्या, अजू, घराकडे व्यवस्थित लक्ष ठेवशील आणि जेवण करून आराम कर, मला रात्री यायला थोडा वेळ लागेल. असं सांगितल्यानंतर मालकीनबाई आणि ती सुंदरबाई ते दोघंही घराबाहेर गेल्या. आता घरात मी एकटाच होतो. या घरात मला असे काहीही बंधन नव्हते. कोणतेही काम करायला स्वतंत्रता होती. म्हणजे टीव्ही पाहणे, केव्हाही मालकीनबाईला सांगून मी थकलेला असलो की आराम करणे. त्यामुळे या ठिकाणी काम करायला मला फार मजा येत होती. आता रात्रीचे 11:30 वाजले होते आणि त्याच वेळेस दारावरच्या बेलेचा आवाज आला. मी दार उघडवण्यासाठी बाहेर आलो आणि समोर पाहिले तेव्हा मी आश्चर्यचकितच झालो, कारण की माझी मालकीनबाई आणि ती सुंदरबाई चक्क दारू पिऊन डुलत दारात उभ्या होत्या. मालकीनला तर शुद्धच नव्हती. मग ती सुंदरबाई मला म्हणाली, अरे ऐसे दूर से क्या देख रहे हो, नजदीक आओ और अपनी मालकिन को पकड़ो और उसे बेडरूम में ले जाकर सुलाओ. मी लागलीच मालकीनबाईचा हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि त्यांना कमरेच्या थोड्या वरती पकडून मी त्यांना बेडरूममध्ये घेऊन आलो. त्यावेळेस माझ्या हातांचा स्पर्श मालकीनबाईच्या त्या कापसासारख्या लागणाऱ्या ठिकाणी वारंवार होत होता. त्यामुळे माझ्या अंतर्मनातील इच्छा देखील त्या स्पर्शामुळे वारंवार जागृत होत होत्या. मी लागलीच मालकीनबाईंना बेडवर झोपवले आणि ती सुंदरबाई बाहेर सोफ्यावर बसून दारूच्या नशेत गिरक्या खात होती. मला पाहून ती बाई म्हणाली, अरे इधर आओ, तुम्हारा नाम क्या है? तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, मॅडम मेरा नाम अजय है. मग ती बाई मला म्हणाली, मेरे लिए एक गिलास पाणी लेके आओ. मी लागलीच त्या बाईला एक ग्लास पाणी आणले, पण तिला हातात ग्लास धरण्याचीही शुद्ध नव्हती. अर्ध पाणी तोंडात आणि अर्ध पाणी ती अंगावर टाकत होती. त्या बाईने पार्टीवेअर ड्रेस घातला होता. ते पाणी तिच्या अंगावर पडल्यामुळे तिचे शरीर अजूनच मादक दिसत होतं. तेव्हा ती बाई मला म्हणाली, तुम्हें गाडी चलानी आती है क्या? तेव्हा मी त्या बाईला म्हणालो, नहीं मैडम, मुझे तो कोई गाड़ी चलानी आती नहीं. मैं आपके लिए कैब बुक कर दूँ क्या? आप उसी से घर चली जाओ. तेव्हा ती बाई मला नाही म्हणाली आणि सांगू लागली, जाऊंगी तो मेरी ही गाड़ी से जाऊंगी, बाकी और दूसरी गाड़ी से मैं घर नहीं जा सकती. मग मी त्या बाईला म्हणालो, मॅडम आप भी हमारे मैडम के बगल में ही सो जाओ और सुबह होते ही आप यहाँ से चली जाना, क्योंकि आपको भी अभी होश नहीं है. अगर गाड़ी चलाते समय कुछ उल्टा सुल्टा हो गया तो बड़ी मुसीबत हो जाएगी. मग ती बाई मला म्हणाली, अरे अजय, तुम्हारी मेम साहब का एक जोड़ी ड्रेस लेके आ जाओ, आज रात में यही सोऊंगी और कल सुबह होते ही मैं चली जाऊंगी. मी त्वरित मालकीनबाईच्या बेडरूममध्ये आलो आणि मी कपाट उघडून त्यांचे रात्रीचे झोपण्याचे कपडे पाहू लागलो. पण कपडे पाहता पाहता माझ्या डोळ्यांना असे दिसले की मी त्यांना पाहून थक्कच झालो, कारण की त्या ठिकाणी 10-15 जोडी मालकीनबाईचे आतले कपडे असेच ठेवलेले होते आणि ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये होते. त्यांना पाहून माझ्या मनात मालकीनबाईविषयी खूपच आकर्षण वाढू लागलं होतं. मग वरच्या साईडला मला त्यांचे गाऊन दिसले. ते उचलून मी सरळ त्या सुंदर बाईजवळ घेऊन आलो आणि ते कपडे मी तिच्या हातात दिले. तेव्हा ती बाई मला म्हणाली, अजय तुम बाहर जाओ, इधर क्यों खड़े हो, मुझे कपडे चेंज करने हैं. पण एवढ्या रात्री घडणाऱ्या या सर्व घटनांमुळे माझ्या अंतर्मनातील ऊर्जा उकळून बाहेर येत होती. म्हणून ही सुंदरबाई ह्या गाऊनवर कशी दिसेल याची उत्कंठा माझ्या मनात जागृत झाली.
असेही ती शुद्धीवर नव्हती, म्हणून मी बाहेर न जाता किचनमध्ये जाऊन भिंतीच्या आडोशाला उभा राहून त्या बाईवर नजर ठेवून होतो. आता हळूहळू त्या बाईने तिच्या अंगावरील सर्व कपडे बाजूला ठेवले आणि ती फक्त तिच्या आतल्या कपड्यांवर त्या ठिकाणी उभी होती. तिला पाहिल्यानंतर मला असे वाटत होते की आत्ताच तिच्याजवळ जावे आणि तिला घट्ट मिठीत घेऊन भरभरून प्रेम करावे. ती जशी आतून सुंदर होती तशीच मालकीनबाईसारखी बाहेरूनही सुंदर होती. मग तिने तिचे सर्व कपडे खालीच फेकले आणि तो तो जाळीदार गाऊन घालून ती झोप्यावरच झोपली. आता रात्रीचे 1 वाजले होते. त्या दोघंही बायका झोपल्या होत्या. मलाही या घाई गडबडीमुळे खूप झोप येऊ लागली होती. मी घरातील सर्व लाईट ऑफ केली आणि एक नजर त्या बाईच्या सुंदरतेकडे पाहून मी पण झोपायला गेलो. सकाळी माझे डोळे लवकर उघडले, कारण पूर्ण घराची जबाबदारी माझ्याच हातात मालकीनबाईंनी दिली होती. मी तयार होऊन रेडी होतो आणि किचनमध्ये माझ्यासाठी चहा बनवित होतो. त्याच वेळेस मला कशाच्या तरी हालचालीचा आवाज आला. हॉलमध्ये अंधार असल्या कारणाने मला काही व्यवस्थित दिसत नव्हते, पण ज्या वेळेस मी थोडं जवळ गेलो त्याच वेळेस ती सुंदरबाई झोपेतून उठून सोफ्यावर बसली होती आणि इकडे तिकडे पाहू लागली होती. तेव्हा मी तिच्याजवळ जाऊन तिला विचारले, मॅडम आपको कुछ चाहिए था क्या? तेव्हा ती मला म्हणाली, अरे तुम इतनी सुबह जग भी गए? मग मी तिला म्हणालो, मॅडम मैं हर दिन इसी टाइम पर जग जाता हूँ, क्योंकि घर का साफ सफाई की जिम्मेदारी और मेम साहब को भी सुबह की कॉफ़ी देनी पड़ती है, इसलिए. तेव्हा ती बाई मला म्हणाली, अजय तुम एक काम करो, तुम इस रूम का लाइट ऑन करके बाहर चले जाओ, मुझे कपड़े चेंज करने हैं, फिर मैं यहाँ से घर निकल जाती हूँ, और तुम्हारी मैडम अगर जगकर मेरे बारे में पूछे तो उन्हें बताना कि मैं रात को ही यहाँ से चली गई थी. मग मी हॉलच्या लाईट ऑन करून डायरेक्ट किचनमध्ये आलो आणि किचनच्या लाईट बंद करून रात्रीच्याच ठिकाणी परत जाऊन उभा राहिलो. मला ती सुंदरबाई अगदी स्पष्ट दिसत होती. ज्याप्रमाणे रात्री ती दिसत होती त्याचप्रमाणे सकाळी सकाळी तिच्या सुंदर शरीराचं मला अगदी मनसोक्त दर्शन झाले. ते पाहून मी स्वतःशीच विचार केला की मलाही इतकी सुंदर बायको मिळू शकते का? पण आपलं नशीब असं काही होणार नाही.
असे मला मनातल्या मनात वाटू लागलं होतं. त्यानंतर ती बाई तिच्या घरी निघाली आणि मी इकडं माझ्या मालकीनबाई उठण्याची वाट पाहू लागलो. आता सकाळचे 10 वाजले होते. माझी सर्व कामं आटोपून मी टीव्ही समोर बसलो होतो. तेवढ्यातच मला मालकीनबाईचा आवाज आला, अरे आजू, इकडे ये रे. मी धावतच मालकीनबाईजवळ येऊन त्यांना विचारले, काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा मालकीनबाई म्हणाल्या, मला अगदी कडक कॉफी बनवून आण, म्हणजे माझं डोकं लवकर ठिकाणावर येईल. मालकीनबाई आपल्या रूममधून उठून बाहेर येऊन टीव्ही समोर बसल्या. मला वाटत होते की त्यांचे डोके फार गरगर करत असावे, कारण रात्री त्यांना जास्त झाली, त्यामुळे त्यांनी कडक कॉफी मागवली असावी. मी अगदी छान कॉफी बनवून मालकीनबाईंना आणून दिली आणि त्यानंतर मी किचनच्या आवरण्यासाठी किचनमध्ये आलो. मालकीनबाईची कॉफी पिऊन झाली होती, पण तरी त्यांचं डोकं दुखणं काही थांबत नव्हते. त्या डोक्याला हात लावून सोफ्यावरच बसल्या होत्या. मग मी त्यांना विचारले, मालकीनबाई, तुमचं डोकं जास्त दुखतंय का? तेव्हा त्या मला म्हणाल्या, अजू, डोकं दुखत नाहीये, फाटायला करतंय. तेव्हा मी त्यांना म्हणालो, मालकीनबाई, तुमच्यासाठी काही औषधी आणू का मी? त्यावर त्या मला म्हणाल्या, तू असं कर, थोडं माझं डोकं दाबून देशील तर बरं होईल. मी स्वतःशीच थोडा विचार केला. त्यानंतर मी त्यांना हो म्हणालो. मग मी जसजसं त्यांचे डोके दाबत होतो तसतसे त्यांना थोडं बरं वाटायला लागलं होतं. पण त्यांच्या शरीराच्या स्पर्शामुळे माझ्या अंतर्मनात आग लागली होती, त्यावर मी कंट्रोल करून ठेवले होते. अर्धा तासापर्यंत मी मालकीनबाईचे डोकं दाबले. तेव्हा मी त्यांना म्हणालो, मालकीनबाई, साहेब केव्हा येतील घरी? तुम्ही अशा किती दिवस एकटे राहणार? तुमचं बिना साहेबाशिवाय चित्त कसं लागतं? तुमचं मन नाही करत का त्यांना भेटावंसं? तेव्हा मालकीनबाई म्हणाल्या, कोणत्या बायकोला वाटत नाही की आपला नवरा आपल्या सोबत राहावा? असं पण तुझ्या साहेबांकडे भरपूर पैसा आहे. ते त्या पैशांनी कित्येक गाड्या, घरं आणि चालता बोलता बायकाही विकत घेऊ शकता. तू येण्याच्या अगोदर ते दर महिन्याला 3दा घरी येत होते. आता कामाचा व्याप वाढल्यामुळे ते 2 महिन्यातून एकदा यायला लागले आणि मी त्यांच्या आतुरतेने या ठिकाणी व्याकुळ होत असते. माणसाजवळ पैसा कितीही असला जर त्याला मनाची शांती मिळत नसेल तर तो पैसा काही कामाचा नसतो. तशीच अवस्था माझी झाली आहे. त्यापेक्षा एखाद्या गरीब माणसाशी मी लग्न केले असते तर तो सकाळ संध्याकाळ माझ्या या सुखदुःखात आणि मला लागणाऱ्या गरजा तो माझ्याजवळ राहून त्याने आनंदानं पूर्ण केल्या असत्या. कित्येक रात्र मला असं एकटीला रूममध्ये जागी राहून काढावी लागतात. म्हणून चांगली झोप लागावी त्यासाठी मला ड्रिंक घ्यावी लागते. अजू, तू आल्यापासून मला माझ्या नवऱ्याची जास्तच आठवण येऊ लागली आहे, कारण तू मला कोणतेही काम करू देत नाहीस. घरातल्या कामात मी बिझी राहायची तेव्हा माझं लक्ष माझ्या नवऱ्याकडे कमी जायचं. पण आता ते म्हणतात ना, रिकामं मन हे केव्हाही काही उद्योग करायला तयारच राहते. माझे दोघंही हात अजूनही मालकीनबाईच्या डोक्यावरच होते. मग मालकीनबाई मला म्हणाल्या, अरे अजू, माझ्या बेडरूममधून ती खोबऱ्याच्या तेलाची बाटली घेऊन ये. मी लागलीच मालकीनबाईच्या रूममध्ये जाऊन ती बाटली मालकीनबाईंना आणून दिली. मला वाटले मालकीनबाई केसाला लावण्यासाठी ते तेल मागवत असतील, पण त्या जेव्हा असं बोलल्या तेव्हा मी आश्चर्याने त्यांच्याचकडे पाहत राहिलो. त्या मला म्हणाल्या, अजू, माझे पायही खूप दुखतात आहे रे, तू थोडी मालिश करून देतोस का त्यांची? मी काही वेळापर्यंत मालकीनबाईकडेच पाहत राहिलो. मग त्या मला म्हणाल्या, अरे यात काही नाही, फक्त मालिश करायची आहे तुला. मी दररोज पाहते तुला, तू खूप मन लावून आणि चांगलं काम करतोस आहे, असंच काम करत राहा. मग मी पण माझ्या हातावर तेल टाकून मालकीनबाईची पायाची मालिश करू लागलो. मग मालकीनबाई तिच्या आयुष्यात झालेल्या घडामोडी मला सांगत होत्या आणि माझे हात अजूनही त्यांच्या पायावरच मालिश करत होते. मालिश करता करता मला 1 तास झाला आणि अचानक माझा हात थोडा वर जाऊन त्यांच्या त्या ठिकाणी स्पर्श झाला. मला वाटले मालकीनबाई मला रागवतील, घराबाहेर काढतील, म्हणून मी माझा हात बाजूला केला आणि त्यांच्याचकडे पाहत राहिलो. त्यावर त्या मला म्हणाल्या, अरे अजू, का थांबलास? बरोबर करतोस तू, सुरू ठेव. मग मी अधूनमधून त्यांच्या त्या ठिकाणी माझ्या हाताचा स्पर्श करू लागलो. माझ्या हाताच्या स्पर्शामुळे मालकीनबाईला एक वेगळाच आनंद मिळू लागला होता. आता मालिश करून मला 2 तास झाले होते. माझे हातही दुखायला लागले होते. तरी मालकीनबाई अजून थोडं, अजून थोडं करतच होत्या. आता दुपारचे 1 वाजण्यात आले होते. मग मी त्यांना म्हणालो, मालकीनबाई, तुम्हाला भूक लागली असणार, तुम्हाला जेवणाला वाढू का? तरी मालकीनबाई अजून थोडी मालिश करून दे, 10 मिनटं, मग आपण सोबतच जेवणाला बसू. परत मालकीनबाईने अजून माझ्याकडून 1 तास मालिश करून घेतली आणि त्या मला म्हणाल्या, आज भरपूर दिवसानंतर मला फ्रेश वाटतंय, चल आपण दोघं जेवणाला बसू. मग आम्ही दोघंही हात धुवून जेवणासाठी बसलो. या अगोदर मालकीनबाईने मला कधीच त्यांच्यासमोर जेवणाला बसवले नव्हते. त्यावर डायनिंग टेबलवर बसल्या आणि मी खाली बसलो. मग त्यांनी माझा हात पकडून मला डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसवले. आम्ही दोघांनी छान पोट भरून जेवण केले. त्यानंतर त्या झोपण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि मी किचनचे आवरू लागलो. माझे आवरून झाल्यानंतर त्यांनी लागलीच मला आवाज दिला. मग मी जेव्हा त्यांच्या बेडरूममध्ये गेलो तेव्हा त्यांना पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण मालकीनबाईने इतका पातळ गाऊन घातला होता की त्यातून त्यांच्या आतलं सर्व स्पष्ट दिसत होतं. मला त्यांच्या डोळ्यात डोळे टाकूनसुद्धा बोलायची लाज वाटत होती. मी खाली मान टाकूनच त्या ठिकाणी उभा होतो. तेवढ्यात मालकीनबाईने मला अजून त्यांच्याजवळ बोलावले आणि त्या मला म्हणाल्या, बैस अजय या ठिकाणी. मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो आणि त्या मला म्हणाल्या, अजय, तुझ्या हातामध्ये खूपच अशी जादू आहे, कारण तुझ्या हाताच्या स्पर्शामुळे माझा पूर्ण थकवा आज मोकळा झाला. माझी अशी मनापासून इच्छा आहे की तू माझ्या पूर्ण शरीराचा थकवा मोकळा करावा. मालकीनबाई काय सांगत होत्या मला काहीच कळत नव्हते. मग मी त्यांना म्हणालो, मालकीनबाई, नेमकं तुम्हाला काय सांगायचे आहे? मला काहीच कळत नाही आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या हातात माझा हात घेतला. माझं पूर्ण अंग थरथरायला लागलं होतं, कारण माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणत्या तरी बाईने माझ्या हाताला स्पर्श केला होता. मालकीनबाई मला सांगू लागल्या, अजय, माझ्या नवऱ्याची कमी तू पूर्ण करावीस अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण पहिल्या दिवसापासून ज्या वेळेस तू माझ्या घरी आला होतास त्या दिवसापासून माझी तुझ्यावर नजर होती, कारण की तुझं हे पीडदार शरीर वारंवार माझ्या डोळ्यात खुपत होतं. तुला केव्हा माझ्या मिठीत घ्यावं याचीच मी वाट पाहत होती. आज ही संधी स्वतःहून तुझ्याजवळ चालून आलेली आहे.
मला नाराज नको करूस अजय, माझ्या मनाची इच्छा पूर्ण कर. मग मालकीनबाई माझ्या दोघं हातांना घट्ट दाबू लागल्या. मग त्यांनी हळूहळू त्यांचे ओठ माझ्या ओठांजवळ आणले. त्यांच्या त्या गुलाबी ओठांच्या रस चाखण्याची इच्छा माझ्याही मनात भरपूर दिवसापासून होती. आता आमचे दोघांचेही गरम श्वासच एकमेकांच्या गालांना स्पर्श होत होते. मग मालकीनबाईने घातलेला जाळीदार गाऊन काढून तो बाजूला त्यांनी ठेवला आणि लागलीच मला मिठीत त्यांनी घेतले व त्यांचे ओठ माझ्या ओठांवर त्यांनी ठेवले. आम्ही दोघांनी तब्बल एका तासापर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला. माझं असं करण्यामुळे मालकीनबाईंना खूपच आनंद मिळू लागला होता, कारण तिच्या नवऱ्याची कमी आज मी तिला भरून दिली होती. आम्ही रात्रीचे 3 वाजेपर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. आता मालकीनबाईंना माझ्याशिवाय चित्तच लागत नव्हतं. मी केव्हा त्यांच्याजवळ येईल आणि मी केव्हा त्यांना मिठीत घेईल याचीच ती दिवसभर वाट पाहत असायच्या. आता मालकीनबाई आणि माझे नित्य नियम झाले होते. दुपारी आणि रात्री मी बाहेर न झोपता मालकीनबाईसोबतच झोपून तिला आनंदित ठेवायचो. आमचं एकमेकांवरही भरपूर प्रेम झालं होतं. या घरात आल्यामुळे गावात माझ्या घराची परिस्थिती सुधारली होती. मालकीनबाईमुळेच मी गावात नवीन घर बांधू शकलो होतो. आता त्या मला 25,000 रुपये महिना इतका पगार देऊ लागल्या होत्या आणि त्यातला वरचा बोनस हा फक्त त्यांना आनंदित ठेवण्यासाठी त्या मला द्यायच्या. आता त्यांना त्यांच्या नवऱ्यामध्येही काही इंटरेस्ट नव्हता. तो असेही मालकीनबाईंना खर्च करण्यासाठी महिन्याला 1 लाख रुपये पाठवतच होता. त्यातून मालकीनबाई मला अर्धा पैसा माझं काम चालवण्यासाठी आणि गावाकडील परिवारासाठी द्यायच्या. अशा प्रकारे मालकीनबाईची मालिश करून मी तिचे मनही जिंकले आणि आज ती माझी प्रेमिका म्हणून आम्ही एकमेकांसोबत आनंदाने राहत होतो.